नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, थंडीची चाहूल चांगलीच लागली आहे, थंडी पडायला सुरुवात झाली आहे. तर आज आपण हिवाळ्यामध्ये उपयोगी पडणाऱ्या काही महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी प्या, शरीर हायड्रेट राहते. थंडीच्या दिवसात रोज 15 मिनिटं तरी सूर्यप्रकाशामध्ये बसा, व्हिटॅमिन डी मिळते. सर्दी खोकला टाळण्यासाठी तुळस, आलं, हळद आणि मध यांचा जास्तीत जास्त वापर करा. थंड वाऱ्यामध्ये बाहेर जाताना कान, डोके आणि मान झाकून ठेवा. रोज सकाळी हलका व्यायाम करा किंवा चालणे चालू ठेवा, यामुळे रक्ताभिसरण सुरळीत राहते. थंडीमध्ये झोप जास्त येते, तरीही ठराविक वेळेवर उठण्याची सवय ठेवा. सकाळी उठल्यावर कोमट पाण्यामध्ये लिंबू आणि मध टाकून घ्या, यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. शरीर कोरडे म्हणजेच ड्राय पडू नये म्हणून दिवसभरात पुरेसे पाणी प्या. थंडीमुळे बऱ्याचदा स्नायू आखडतात, यामुळे हलकी स्ट्रेचिंग नक्की करा. झोपताना गरम पांघरूण वापरा, थंड हवा थेट लागू देऊ नका. आता आहार आणि पेय कुठले कुठले घ्यायचे ते पाहूयात. गरम सूप, दलिया, उपमा यांचा आहारामध्ये अवश्य समावेश करा, ह्यामुळे शरीराला आवश्यक तेवढी उष्णता मिळते. आहारामध्ये खजूर, बदाम, अक्रोड, तूप यांचा वापर जास्तीत जास्त वाढवा, यामुळे ऊर्जा टिकून राहते. थंड पेये, आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स शक्यतोवर टाळा. दररोज रात्री हळदीचं गरम दूध नक्की घ्या, यामुळे सर्दी खोकल्यापासून बचाव होतो. पचन मंद होऊ नये म्हणून हलकं घ्या आणि वेळेवर जेवण करा. आहारामध्ये व्हिटॅमिन सी असलेले संत्र, पेरू, आवळा, लिंबू अवश्य वापरा. हिवाळ्यामध्ये गोड पदार्थ मर्यादित प्रमाणातच घ्या. हर्बल टी आलं, तुळस, लिंबू घालून रोज घ्या, शरीर ह्यामुळे उबदार राहते. खूप जास्त तळलेले किंवा तेलकट पदार्थ शक्यतोवर टाळा.
दिवसातून एक वेळा घरगुती सूप घ्या, ह्यामुळे उष्णता आणि पोषण मिळते. आता त्वचा आणि ओठांची काळजी कशी घ्यायची ते पाहूयात. रोज स्नानानंतर मॉइश्चरायझर किंवा नारळ तेल लावा. चेहरा धुतल्यानंतर लगेचच क्रीम लावा, म्हणजेच मॉइश्चरायझर, यामुळे त्वचा कोरडी पडत नाही. कोरडी त्वचा टाळण्यासाठी कोमट पाण्यानेच आंघोळ करा, थंड पाण्याचा वापर टाळा. लिप बामऐवजी ओठांवर तूप किंवा नारळ तेल वापरा. आठवड्यातून एकदा दही व मधाचा फेसपॅक लावा, यामुळे चेहरा छान मऊ राहतो. हातापायांवर कोरडेपणा आल्यास रात्री झोपण्यापूर्वी कोमट तेल लावा. साबणाऐवजी हलका बॉडी वॉश वापरा, यामुळे त्वचा तजेलदार राहते. भरपूर प्रमाणात पाणी प्या, यामुळे आतून ओलावा टिकून राहतो. हिवाळ्यातही सनस्क्रीन वापरायला विसरू नका. चेहऱ्यावर थंड वारा लागू देऊ नका, स्कार्फने चेहरा झाकून घ्या. आता हिवाळ्यामध्ये केसांची काळजी कशी घ्यायची ते पाहूयात. आठवड्यातून 2 वेळेस गरम तेलाने केसांना मसाज करा. केस धुण्यासाठी कोमट पाणी वापरा, गरम पाणी टाळा. केस नैसर्गिकरित्या वाळवा, ड्रायरचा वापर कमी करा. केस कोरडे होत असतील तर अंड्याचा किंवा दह्याचा हेअर पॅक वापरा. केसांना मॉइश्चराईज ठेवण्यासाठी नारळ तेल उत्तम पर्याय आहे. घरगुती आणि दैनंदिन सवयी. घरातील चादरी, ब्लँकेट अधूनमधून उन्हात वाळवा. पाय ओले राहू देऊ नका, सॉक्स बदलत राहा. घरामध्ये सुगंधी अगरबत्ती किंवा कापूर लावा, ह्यामुळे हवा ताजी राहते.
गरम पाण्याने पाय भिजवल्याने झोप चांगली लागते. रात्री झोपताना गरम दूध प्या, यामुळे शरीर आणि मन शांत राहते. तर हिवाळ्यात उपयोगी पडणारे ह्या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद आणि सगळ्यात महत्त्वाचं, हिवाळ्यात आपली काळजी घेत राहा.